नमस्कार, मी वैष्णवी, तुमचं Vaishnavi's Recipeमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दही भेंडी. दही भेंडी बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो भेंडी अशी उभी चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. भेंडी चिरून झाल्यानंतर कढईमध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. त्यामध्ये आपण चिरून घेतलेली भेंडी छान परतवून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं ही छान परतवून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा टेबलस्पून हळद. हे छान परतवून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर येथे मी दही घेतलेला आहे 1 कप. त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून जिरे पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. हे टाकून झाल्यानंतर हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. जी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या कुठेही गुठळ्या राहता कामा नये यामध्ये, नाहीतर ते भाजीमध्येही तसंच राहतं, ते फुटत नाहीत. त्यामुळे अगदी व्यवस्थित ते छान फेटायचं आहे. येथे मी हे छान फेटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 1 टेबलस्पून जिरे आणि 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. छान परतवून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 मीडियम साईज बारीक चिरून घेतलेले कांदे आणि हे छान गोल्डन कलरचे होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. येथे कांदा छान आपण परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत तयार केलेले दह्याचे मिश्रण आणि हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झाले की यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धा कप पाणी आणि पाणी टाकल्यानंतर त्याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे उकळी आलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत भेंडी फ्राय करून घेतलेली आणि याला आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत.
येथे तुम्ही बघू शकता आपली भेंडी छान शिजून तयार आहे. आता यावरती आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तयार आहे आपली दही भेंडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.